ते आठ जून पर्यंत पर्यंत कोणत्या कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडणार आहे पण एक दररोज भाग बदलत पडणार सांगायचं झालं तर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर तसेच उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक धुळे नंदुरबार जळगाव त्याच्यानंतर त्याच्यानंतर संभाजीनगर जालना बीड परभणी तसेच लातूर लातूर नांदेड हिंगोली यवतमाळ वाशिम बुलढाणा अकोला अमरावती त्याच्यानंतर उस्मानाबाद लातूर त्याच्यानंतर ते तो पाऊस असेल सोलापूर पंढरपूर असा ह्या भागामध्ये जरा चांगला पडणार आहे ह्या म्हणजे पाच जून ते आठ जून दरम्यान पण त्याच्यानंतर आठ नऊ जूनपासून तेरा जून पर्यंत राज्यामध्ये काही काही भागामध्ये जोरदार पाऊस पडणार आहे त्या जिल्ह्याचे नाव सांगतो नऊ जूनपासून ते चौदा जून दरम्यान म्हणजे आणि वाहतील असा पाऊस पडणार आहे त्याच्यामध्ये जिल्ह्याचं नाव सांगतो सातारा सातारा सांगली पुणे कोकणपट्टीचे संपूर्ण जिल्हे त्याच्या त्याच्यानंतर नगर जिल्हा नाशिक जिल्ह्याला खूप पाऊस पडणार आहे म्हणजे वडी नाले वाहणार ना आहेत नदी ना नदीला पूर देखील ये त्याच्यानंतर मुंबईला देखील अतिवृष्टी होणार आहे मुंबईच्या जनतेने देखील सतर्क राहण्याचे म्हणजे नऊ ते बाराच्या बारा जून बारा दरम्यान सतर्क करावे त्याच्यानंतर पुणेकर देखील जास्त पाऊस पडणार नाही पुणेकरांमध्ये देखील सतर्क राहावे कोकणपट्टीमध्ये देखील मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून सतर्क करावे तसेच धुळे नंदुरबार जळगाव ह्या भागात जरी जोरदार पाऊस पडणार आहे वडीनाली वाहणारा पाऊस पडणार आहे तो पाऊस नगरपर्यंत येणार आहे संभाजीनगरपर्यंत येणार आहे आणि त्यात बीड जिल्ह्यापर्यंत येणार आहे परभणीपर्यंत येणार आहे म्हणून हा अंदाज हा अंदाज लक्षात यायचा म्हणजे एकंदरीत परिस्थिती सांगायची झाली ते पाच जून ते चौदा जून दररोज भाग पाऊस पडणार आहे पण आठ नऊ जून ते नऊ जून ते चौदा जून दरम्यान मात्र कोकणपट्टी पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात मात्र जोरदार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा शेतकऱ्यांनी वाऱ्यापासून स्वतःची काळजी घ्या विजेपासून स्वतःची काळजी घ्या अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल पण सर्व शेतकऱ्याला परत एक माझी विनंती समजा पाऊस पडल्याच्या नंतर जमिनीमध्ये एकीत ओल गेले तर पेरणी करायला काही हरकत नाही जर चार बोट ओला असेल तर तुम्ही पेरणीचा निर्णय घेऊ नये थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र